Navodayclass या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण अंकगणितमधला मूळ संख्या हा घटक घेऊया. मूळ संख्या म्हणजे एक संख्या व तीच संख्या. हं. एक संख्या व तीच संख्या, त्याच्या व्यतिरिक्त इतर कोणत्याही संख्येने त्या संख्येला भाग जात नाही, अशा संख्येला मूळ संख्या असे म्हणतात. उदाहरणार्थ आपण बघूया. एक संख्या तुम्हाला माहिती आहे, एक संख्या, हं? एक संख्या व तीच संख्या. तीच म्हणजे कोणती संख्या की जसे की मूळ संख्यामधली आपण घेऊया तेरा संख्या. तेराला कितीने भाग जातो? एकनी आणि तेरानी. मग ह्या संख्या आता मी तुम्हाला डेफिनेशन वाचून दाखवणार आहे. ज्या संख्येला एक व तीच संख्या याच्या व्यतिरिक्त कोणत्याही संख्येने निशेष भाग जात नाही, अशा संख्येला मूळ संख्या असे म्हणतात. उदाहरणार्थ आपण बघूया उदाहरणार्थ आपण बघूया एक ते एक ते दहामध्ये एकूण किती मूळ संख्या आहेत? चार. चार तर मग माहिती आहे का तुम्हाला? दोन, तीन, पाच, सात. हे बघा इथे दोन, तीन, पाच, सात. आणि अकरा ते वीसमध्ये अकरा, तेरा, सतरा, एकोणीस. आणि एकवीस ते तीसमध्ये तेवीस, एकोणतीस. आणि एकतीस ते चाळीसमध्ये दोन आहेत, एकतीस आणि सदतीस. एक्केचाळीस ते पन्नासमध्ये एक्केचाळ, त्रेचाळ, सत्तेचाळ. आणि पन्नास ते एकावन्न ते साठमध्ये त्रेपन्न, एकोणसाठ. आणि एकसष्ट ते सत्तरमध्ये एकसष्ट, सदुसष्ट. आणि एकाहत्तर ते ऐंशीमध्ये एकाहत्तर, त्र्याहत्तर, एकोणऐंशी. आणि एक्क्याऐंशी ते नव्वदमध्ये त्र्याऐंशी, एकोणनव्वद. आणि एक्क्याण्णव ते शंभरमध्ये एक सत्त्याण्णव. मग आपण त्याचे गुणधर्म बघूया, मूळ संख्यांचे गुणधर्म. सर्वात लहान मूळ संख्या ही दोन आहे. सर्वात लहान मूळ संख्या ही दोन आहे. सर्वात मोठी सममूळ संख्या, मूळ संख्या तर आहे पण सममूळ संख्या ही दोन आहे. सर्वात मोठी सममूळ संख्या सर्वात लहान विषम मूळ संख्या ही तीन आहे. सर्वात मोठी विषम मूळ संख्या ही सांगता येत नाही. सर्वात लहान तर आपल्याला सांगता आली तीन आहे, पण सर्वात मोठी सांगता येत नाही, ती अनंत आहे. एक ते शंभरपर्यंत मूळ संख्या एकूण पंचवीस आहेत. मी आता मी जे तुम्हाला सांगितल्या ना दोन, तीन, पाच, सात, अकरा, तेरा, सतरा, एकोणीस ह्या ज्या मूळ संख्या सांगितल्या ह्या तुम्ही काउंट करून ठेवा, खरंच पंचवीस आहेत का? एक ते शंभरपर्यंत एकूण मूळ संख्या पंचवीस आहेत. एक ते शंभरपर्यंत मूळ संख्यांची बेरीज आहे एक हजार साठ. ह्या ज्या मूळ संख्या आहेत याची बेरीज करून सर्व एक ते शंभरपर्यंत मूळ संख्यांची बेरीज एक हजार साठ आलेली आहे. एक ते शंभरपर्यंत मूळ संख्यांच्या जोड्या, मूळ संख्यांच्या जोड्या आहेत आठ. एक ते शंभरपर्यंतच्या मूळ संख्या उलट करून जर लिहिल्या तर त्या आहेत नऊ. उलट म्हणजे कशा? आता ही आपण एकतीस घेऊया. एकतीस जी मूळ संख्या आहे त्याची उलट जर केलं तर कोणती मूळ संख्या तयार होते? तेरा. मग याला म्हणतात उलट करून लिहिणे. मग असं उलट करून जर लिहिलं तर एकूण आपल्या नऊ मूळ संख्येच्या जोड्या आहेत. मी तुम्हाला एक कोड सांगणार मूळ संख्या लक्षात ठेवण्यासाठी. हे बघा इथे दिलेलं आहे चौवेचाळीस, बावीस, बत्तीस, तेवीस, एकवीस. म्हणजे तुम्हाला लक्षात येईल एक ते दहापर्यंत किती मूळ संख्या आहेत? चार. आणि अकरा ते वीसमध्ये चार. हा कोड लक्षात ठेवा. धन्यवाद.